नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणतीस जुलै वीस वीस ला केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने मान्य केलंय हे आपण सर्वजण जाणतोच. आणि हे केंद्र आणि राज्य शासनाच्या समवर्ती सूचीतील घटक शिक्षण हा असल्यामुळे आपण त्या दिवसापासूनच हे राज्यामध्ये इम्प्लिमेंट करायला सुरू केलेलं आहे. हे सर्वांनी पहिले खुणगाठ पक्की बांधायची. सगळ्यात मोठं काय झालेलं आहे? गुणवत्तेचं आव्हान. मग सद्यस्थितीतील समस्या आपल्याला काय आहेत? धोरण कशासाठी येतं की असलेल्या समस्यांचं आपल्याला निराकरण करता यावं. मग त्या शिक्षणातील समस्या असू देत, पर्यावरणाच्या असू देत, लोकसंख्या वाढीच्या असू देत, समाजातल्या असू देत, वेगवेगळ्या पद्धतीतल्या. कारण शिक्षण हे जर परिवर्तनाचं मूलभूत साधन म्हणून आपण त्याच्याकडे जर बघितलं तर मग या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या दिसणाऱ्या समस्यांचं निराकरण करायचं असेल आणि शिक्षणातच जर एवढ्या समस्या आपल्याला आज दिसत असतील, या काही नमुना दाखल आहेत. आपल्यापैकी प्रत्येकाला सांगितल्या तर प्रत्येक जण अजून ही लिस्ट वाढवू शकणार आहे. मुद्दा काय आहे की या समस्या कमी करण्यासाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन एक जागतिक नागरिक आपल्या समोर उभं राहावा या दृष्टिकोनातनं या धोरणाने विचार केलेला आहे. आणि धोरणाला विचार करत असताना आधार कुठला आहे तर दोन हजार पंधरा मध्ये जी आपण जागतिक कमिटमेंट दिलेली आहे युनोला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सच्या दृष्टिकोनातनं की आम्ही दोन हजार तीस पर्यंत हे साध्यता करू, त्या त्या अनुषंगाने आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल केले पाहिजे यावरती धोरणाने लक्ष दिल्याचं आपल्याला दिसतं. कोविड काळामध्ये आपण बघितलं की बऱ्याच मुलांना कोविड नंतर आता लिहिण्याच्या गतीमध्ये परिणाम झालेत, अध्ययनामध्ये हे झालेलं आहे. पण धोरणाच्या डॉक्युमेंटमध्येच हे म्हटलेलं आहे की जी मुलं शाळेमध्ये सलग येत आहेत अशी पाच कोटी मुलं अशी आहेत की ज्यांना लिहिता वाचता येत नाही. म्हणजे शाळेमध्ये येऊनही जर ही परिस्थिती असेल तर तीन कोटी बावीस लाख ही मुलं आउट ऑफ स्कूल आहेत, शाळेबाहेर आहेत, त्यांना आणणं हे एक वेगळं आव्हान आहे. पण आलेले न शिकता जर मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरतेवरती पकड त्यांची नसेल तर अध्ययन साधनांवरतीच पकड नाही तर इतर विषय कसे शिकणार आहेत. आणि म्हणून या सगळ्या समस्यांवरती आपल्याला उपाय शोधायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. कुठलंही शासनाचं सर्क्युलर परिपत्रक येईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. तर आज आपला सेशन हे यासाठी आहे की नवीन धोरण काय सांगतंय आणि मी माझ्या रोजच्या प्रक्रियांमध्ये काय बदल करणार आहे. म्हणून ह्या सगळ्या समस्यांवरती उत्तर शोधणं घोकंपट्टीपासून फारकत झाली पाहिजे. नुसतं पुस्तकातला आशय जसाचा तसा पाठ करून परीक्षेमध्ये लिहिणं आणि जशाचा तसं लिहिलं म्हणून पैकीच्या पैकी गुण मिळवणं म्हणजे अध्ययन अध्यापन नाहीये. आणि ते मग नेमकं अध्ययन अध्यापन म्हणजे काय आहे आणि मग त्या दृष्टीने अभ्यासक्रमामध्ये काय बदल करायचे, मूल्यमापनामध्ये काय बदल करायचे, शिक्षणा शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रियांमधले अध्ययन अनुभव देण्याच्या प्रक्रियांमध्ये काय बदल करणार आहोत, हे सगळं आपल्याला बघायचं आहे.
पूर्व प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत प्रत्येकाला ज्याला जिथे प्रवेश पाहिजे आहे तिथे मिळाला पाहिजे, त्याला ऍक्सेस म्हटलेलं आहे. दुसरं आहे इक्विटी, म्हणजे समता. आपण म्हणतोय की समाजामध्ये खूप विविधता आहे, म्हणजे भौगोलिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातनं आहे, लिंग भावाच्या संदर्भामधनं आहे, भाषेच्या संदर्भामध्ये आहे. विविधता हा आपल्या देशाचा व्यवच्छेदक लक्षण आहे, पण विविधतेतून एकता कशी साध्य करायची आहे, समता समाजामध्ये कशी प्रस्थापित करायची आहे, या दृष्टिकोनातून आपल्याला हा सगळा विचार करणे आहे. आणि म्हणून समता प्रस्थापित करण्यासाठी मला असं वाटतं हे पहिलं धोरण आहे की ज्यामध्ये ट्रान्सजेंडरचा सुद्धा, तृतीयपंथीयांच्या शिक्षणाचा सुद्धा विचार केलेला आहे. मग दिव्यांग मुलं आहेत, वंचित घटकांपर्यंत शिक्षण न पोचलेलं आहे, त्यांच्यापर्यंत कसं पोचवता येईल, म्हणजे सर्व पद्धतीने आपल्याला समाजात समता प्रस्थापित करायची असेल तर शिक्षणामध्ये काय आपण त्याचे बदल करणार आहोत, हा सगळा विचार या स्तंभाच्या अनुषंगाने धोरणामध्ये केल्याचं दिसतं. गुणवत्ता हा आपण सातत्याने बोलत आहोत, पण गुणवत्तेची परिभाषा एकदा तपासून घेणं. गुणवत्ता म्हणजे काय, विद्यार्थ्याची गुणवत्ता म्हणजे काय, त्याला काय काय करता येतंय, त्याच्यात कुठल्या क्षमता विकसित होत आहेत. क्षमता याचा अर्थ कोणती कौशल्य, कोणतं ज्ञान, कोणत्या वृत्ती, या तिन्ही अँगलनी आपण विचार करणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून गुणवत्ता, विद्यार्थ्यांची गुणवत्ता म्हणजे त्याला हे हे कौशल्य आलेलं आहे, तो स्वतः गाडी दुरुस्त करू शकतो. आज आपण बघतो की इंजिनियर झालेला, इलेक्ट्रिक इंजिनियर झालेला मुलगा सुद्धा घरामधलं जर काही दुरुस्त नादुरुस्त झालं तर इलेक्ट्रिशियनची वाट बघतो. तर हे होता कामा नये. तर आता नवीन धोरण आपल्याला हे सांगतंय की वेगवेगळी कौशल्य मुलांमध्ये येण्यासाठी सहावीपासूनच व्यावसायिक शिक्षण मुलांना दिलं पाहिजे आणि वेगवेगळी कौशल्य मुलांमध्ये यावी, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या क्षमता याव्यात. म्हणजे मगाशी सांगितलं की वाद हे कशा पद्धतीने व्हायला पाहिजेत आणि वादातनं आपण रॅशनल थिंकिंग कसं विकसित कर होतं, तर त्या पद्धतीने की योग्य पद्धतीने मत मांडता येतंय का, वक्तृत्व कौशल्य त्याचं विकसित झालेलं आहे का, आपले विचार चांगल्या पद्धतीने मांडता येत आहेत का, तो स्वतंत्रपणे विचार करता करत आहे का. जी एकविसाव्या शतकातील कौशल्य आपण म्हणत आहोत की त्याला संवाद कौशल्य चांगलं असलं पाहिजे, भावनांचं संतुलन असलं पाहिजे, creative thinking, collaborative thinking, collaborative लर्निंगच्या opportunities दिल्या पाहिजेत आणि क्रिटिकल थिंकिंग आलं पाहिजे. हे सगळं आपण त्याला काय करता येतं यावर त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता ठरणार आहे. आणि मग शाळांची गुणवत्तेसाठी सुद्धा इथे सुनिश्चिती केली की कुठलेही खाजगी असो, शासकीय असो, त्याच्यासाठी काही पॅरामीटर्स ठरवणं, ट्रिपल एस ए म्हणजे state school setting standard setting authority तयार करणं आणि त्या माध्यमामधनं जसं नॅक असतं ना विद्यापीठांना, त्या माध्यमामधनं ते विद्यापीठाचा ग्रेडेशन केलं जातं की ए प्लस प्लस आहे का काय ए बी सी मध्ये, त्या पद्धतीने प्रत्येक शाळा मग ती कुठल्याही व्यवस्थापनाची असो त्याच्यासाठी निकष ठरवणं आणि त्या निकषावरती प्रत्येक शाळेची गुणवत्ता सुनिश्चित करणं.
मग शाळांची झाली, शिक्षकांची सुद्धा गुणवत्ता. आणि शिक्षक हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे शैक्षणिक परिसंस्थेतला, ज्याला आपण एज्युकेशनल इकोसिस्टीम म्हणतो, ज्या माध्यमातून मुलांच्या सोबत हे सगळं ट्रान्सफॉर्मेशन घडून येणार आहे. आणि म्हणून शिक्षकांची गुणवत्ता सेवापूर्व शिक्षणातली सुद्धा आणि शिक्षक सेवेत आल्यानंतर सुद्धा या पद्धतीने कशी करता येईल याचाही विचार पॉलिसीमध्ये आहे. त्याच्यानंतर अफोर्डेबल किंवा परवडणारं शिक्षण म्हणजे ते उच्च शिक्षण घेणार, आज जर आपण बघितलं तर फक्त सव्वीस पॉईंट तीन हा आपला जी आर आहे उच्च शिक्षणचा, ग्रॉस एनरोलमेंट रेशो. याचा अर्थ काय आहे की एखाद्याने जर पहिलीमध्ये प्रवेश घेतला तर उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्याचं प्रमाण किती आहे, तर शंभर पैकी फक्त सव्वीस विद्यार्थी हे उच्च शिक्षण घेणारे आहेत. आपण जर म्हणत आहोत की दोन हजार तीस पर्यंत किमान पन्नास टक्क्यांपर्यंत आपल्याला हा नेता यावा, म्हणजे पॉलिसीमध्ये हे पण आपल्याला या डॉक्युमेंटची ब्युटी ही आहे की एकदम असं शंभर टक्के होईल अशी काही अवास्तव अपेक्षा नाही, तर कोणत्या कालावधीमध्ये किती आपण साध्य करायचंय बऱ्याच ठिकाणी याच्या टाइम फ्रेम सुद्धा दिलेले आहेत. आणि यानंतर दोन डॉक्युमेंट्स प्रसिद्ध झालेले आहेत, सार्थक भाग एक आणि दोन, आणि यामध्ये स्पष्टपणे कोणी कोणत्या संस्थेनी कोणत्या टाइम फ्रेम मध्ये कोणती टास्क किती कधी पुढे न्यायची, कशी पुढे न्यायची, हे सगळं या सार्थक भाग एक आणि दोन मध्ये सेंट्रल मिनिस्ट्रीनीच हे सगळं दिलेले आहेत. हे दोन्ही डॉक्युमेंट सुद्धा नेटवरती उपलब्ध आहेत. आणि या माध्यमामधनं एक ऍक्शन प्लॅनच आपल्या समोर आहे की कशा पद्धतीने पॉलिसी पुढे न्यायची आहे. आणि पाचवा स्तंभ जो आहे तो अकाउंटेबिलिटी, म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं की वरिष्ठांनी सांगितलेलं आपण करणं ही झाली व्हर्टिकल अकाउंटेबिलिटी, परंतु आपला मुख्य घटक कुठला आहे तर विद्यार्थी आहे. विद्यार्थी केंद्रित शिक्षण झालं पाहिजे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा हॉरिझॉन्टल अकाउंटेबिलिटी ही सुद्धा खूप महत्वाची आहे की विद्यार्थ्याला मला जसं पाहिजे तसं मी देऊ शकत आहे का, आणि मग माझ्या समव्यावसायिकांसोबत सुद्धा माझ्या त्या पद्धतीचे नातेसंबंध आहेत का, एकमेकांकडनं शिक्त होण्याच्या संधी आपल्याकडे आहेत का, अशा पद्धतीने हॉरिझॉन्टल अकाउंटेबिलिटी आणि व्हर्टिकल अकाउंटेबिलिटीचाही विचार यामध्ये दिसून येतो. महत्वाचा बदल कुठला आहे तर आकृतीबंधामध्ये आहे five plus three plus three plus four. आता याबद्दल बऱ्याच शंका असतात लोकांना की कसं होणार आहे काय नाही. मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा या आकृतीबंधामधला किंवा या पॉलिसीमधला आवर्जून सांगावासा वाटतो तो म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षणापासून हा सगळा विचार केलेला आहे आणि पूर्व प्राथमिक शिक्षणाला अनन्यसाधारण महत्व या धोरणामध्ये दिलेलं आहे. वय वर्ष तीन पासून ते वय वर्ष अठरा पर्यंत हा सगळा आकृतीबंध तुम्हाला दिसेल, पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार. पण शून्य पासून ते तीन पर्यंत हा जो वयोगट आहे ना, या वयोगटासाठी सुद्धा मार्गदर्शक सूचना या आयसीडीएस विभागामार्फत तयार होत आहेत. म्हणजे मूल जन्माला येतानाच ते सुदृढ असावं, कुपोषित नसावं, दिव्यांग नसावं, या दृष्टीने माता पालकांची काय काळजी घ्यायची आहे. इथपासून सुरुवात करून शून्यापासून ते तीन वयोगटापर्यंत जेव्हा घरामध्ये मूल असतं तेव्हा सुद्धा त्याचा विकास कसा होत आहे याकडे लक्ष देणं आणि त्यावेळी पालकांनी किंवा त्याच्या अवतीभोवती असणारे जे सगळे नातेवाईक आहेत त्यांनी कशा पद्धतीने त्या मुलांशी आंतरक्रिया करायची आहे ह्या दृष्टीने सुद्धा गाईडलाईन्स विकसित होत आहेत. आणि का महत्वाचा आहे तो वयोगट की <clears throat> मेंदूशास्त्र आपल्याला असं सांगतंय की वय वर्ष सहा पर्यंत मुलाच्या मेंदूचा पंच्याऐंशी टक्के विकास होतो आणि म्हणून अतिशय गतीने मेंदू विकास होण्याचा जो काळ आहे तो वय वर्ष सहा पर्यंतच आहे. आणि त्या काळामध्ये जर दुर्लक्ष झालं, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की मूल या वयामध्ये म्हणजे पन्नास, आज देश भारत देश म्हणून जर आपण विचार केला तर तीन ते सहा वयोगटातील पन्नास टक्के मुलं ही बालशिक्षणामध्ये आलेलीच नाहीये. आणि म्हणून हा जो गट आहे तो अतिशय महत्वाचा गट आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती आपल्याला काम करण्याची गरज आहे. म्हणून बालशिक्षण जितक्या लवकर आपण त्याचं सार्वत्रिकीकरण करू शकलो आणि ते सार्वत्रिकीकरण करत असताना सुद्धा फॉर्मल एज्युकेशन इथे अपेक्षित नाहीये. शाळेमध्ये जरी आले तरी मेंदू विकासाच्या दृष्टिकोनातनं वेगवेगळ्या ज्ञानेंद्रियांना वेगवेगळ्या संवेदना प्राप्त होतील अशा प्रकारचे अनुभव त्यांना देणं, अतिशय सहजतेने अनौपचारिकरित्या खेळाच्या माध्यमामधनं मुलांना आवडेल तसं early child care and education असं म्हटलेलं आहे या काळामध्ये, किंवा त्यांच्या मेंदू विकासाचा महत्वाचा टप्पा असल्यामुळे मेंदूची काळजी घेणं, त्या बालकांची काळजी घेणं, त्यांच्या संवेदनांचा सन्मान करणं, बहुभाषिकतेचं वातावरण देणं, अतिशय अनौपचारिकरित्या खेळांच्या माध्यमामधनं त्याला आवडेल त्या क्रीडा प्रकार किंवा कला प्रकार या माध्यमामधनं मुलांना शिक्त करणं, हे सगळं या कालावधीमध्ये अपेक्षित आहे. आणि याला सगळ्याला मानसशास्त्राचा आधार आहे, कारण एकोणीसशे साठ ला जेव्हा इमेजिंग टेक्निक डेव्हलप झालं त्याच्यानंतर मेंदूशास्त्रामधला विकास, संशोधन हे खूप गतीने झालेलं आहे. म्हणून मेंदूशास्त्र, मज्जामानसशास्त्र, शिक्षणशास्त्र या सगळ्यांमधला जो संशोधन आहे त्याचा आधार करून हे करिक्युलर पेडागॉजिकल स्ट्रक्चर हे रिवाइज केलेलं आहे. आणि मग ते आपण समजून घेण्याची गरज आहे की यामध्ये कशा पद्धतीने आपल्या आंतरक्रिया बदलल्या पाहिजेत. आपण हे नुसते अशा पद्धतीने शाळा होईल का, पहिली दुसरीचा वर्ग शाळेला जोडला जाईल का, अंगणवाड्यामध्ये पहिली दुसरी जाईल, या चिंतेमध्ये पडण्यापेक्षा शिक्षक म्हणून आपण हा विचार केला पाहिजे की माझ्या शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रियांमध्ये मी काय बदल करणार आहे.
अध्ययन अनुभव देण्यामध्ये मी काय बदल करणार आहे. तीन ते सहा हा वयोगट जेव्हा शाळेमध्ये आणायचा आहे आपल्याला बालशिक्षणामध्ये, तेव्हा अतिशय निगुतीने तिथे शिक्षण मुलांना द्यायचं आहे. तिथे कुठेही लेखन वाचन शिकवायचं नाही, तर ज्याला आपण स्कूल रेडीनेस प्रोग्राम म्हणतो, शा म्हणजे प्रत्यक्ष लेखन वाचन शिकवण्याची पूर्वतयारी, अशा पद्धतीच्या ऍक्टिव्हिटीज या कालावधीमध्ये घेणं, बहुभाषिकतेचं वातावरण तिथे देणं, मुलं सहजतेने अनेक भाषा शिकू शकतात यावरती विश्वास ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्वाचा मुद्दा जो स्वतः आपल्या डोक्यामध्ये रजिस्टर करून ठेवायचा आहे की मूल स्वतःच स्वतः शिकू शकतं, आपण फक्त अनुकूल वातावरण तयार करायचं आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातनं ह्या हे जे five plus three plus three plus four हे स्ट्रक्चर आहे, पहिला पाच वर्षाचा कालावधीला पायाभूत टप्पा म्हटलेला आहे, वय वर्ष तीन ते आठ पर्यंत तोला पहिली दुसरी पर्यंतचा तो टप्पा असणार आहे. त्यानंतर म्हणजे बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन असं तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा वयोगटाला आपण म्हणणार आहोत. आज आता आपण जर बघितलं तर अंगणवाड्यांमध्ये दोनच गट असतात तीन ते सहा साठी, एक छोटा गट एक मोठा गट. परंतु आता पॉलिसी आपल्याला काय सांगते की तीन ते चार मध्ये मेंदू विकासाचा जो काय हे आहे, म्हणजे त्या मुलाचा जो विकास होणार आहे बालकाचा, त्याची गती, त्याचं जी भाषामध्ये त्याची शब्दसंपत्ती यामध्ये सुद्धा सूक्ष्म सूक्ष्म फरक आहे. तीन ते चार मध्ये, चार ते पाच मध्ये, पाच ते सहा मध्ये स्नायू विकास कशा पद्धतीने होतोय, हस्तनेत्र समन्वय कसा होतोय, आणि म्हणून त्या त्या वेळी आपण कसे अनुभव देणार आहोत हे अतिशय सजगतेने देणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या प्रत्येक वर्षाकडे खूप नीटपणे बघणं आणि त्या वेळचा आत्ता जो आपला आकार करिक्युलम आहे तो खूप ऍट पार आहे ऍट विथ this policy. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये आणलेल्या आहेत, फक्त आता आपण त्याच्यामध्ये अधिकची रिव्हिजन करणार आहोत. फाउंडेशन स्टेजचा एनसीएफ आलेला आहे आणि मग पहिली आणि दुसरीला कंटिन्युअम मध्ये घेण्याच्या दृष्टीने आधी काय पूर्वतयारी झाली पाहिजे याच्यासाठी आपण स्कूल रेडीनेस कॅम्पेन सुद्धा घेतलेला आहे SCERT मार्फत राज्यव्यापी. आणि मला सांगायला आनंद होईल की आपण अडीच लाख पेक्षा अधिक माता पालक गट तयार झालेले आहेत आपल्या राज्यामध्ये, की जे या वयोगटातील पाच ते सहा वयोगटातील मुलांसोबत कुठल्या ऍक्टिव्हिटीज हसत खेळत घ्यायच्या आहेत. म्हणजे स्वयंपाक करत करत अगदी खेळ घरातल्या भांड्यांसहितच मूल काय खेळू शकतं, शिकू शकतं, अशा पद्धतीने अगदी अनौपचारिकरित्या काय आपण मुलांसोबत करू शकतो हे स्कूल रेडीनेस कॅम्पेन मध्ये आपण केलेलं आहे. आणि आपण काय म्हणतो की वेगवेगळ्या डोमेन्स मधला जो विकास आहे, आतापर्यंत आपण तीन डोमेन्सला भर देत होतो की बोधात्मक विकास काय, क्रियात्मक काय आणि भावात्मक काय. आता आपण सोशिओ इमोशनल कडे सुद्धा अधिक लक्ष देणं गरजेचं आहे, किंवा एथिकल ज्याला आपण मोरल विकास म्हणतोय त्या दृष्टिकोनातनं काय करायचंय, तर हे या वयोगटापासून आपल्याला त्याचं लक्ष देण्याची गरज आहे आणि ती कशी हे सगळं आपल्याला पेडॉगॉजीमध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आता पायाभूत स्तरामध्ये खेळ, कृती, वेगवेगळे क्रीडा प्रकार, कला प्रकार या माध्यमातून सहजतेने अनौपचारिकरित्या खेळणं. पूर्व तयारी स्तर म्हणजे काय, तिसरी, चौथी, पाचवीचा, यामध्ये मुलांना वेगवेगळे खेळ, शोध, कृती आधारित शिक्षण हे देत असतानाच आपल्याला हा विचार करायचा आहे की इयत्ता तिसरी मध्ये शंभर टक्के मुलांना पायाभूत साक्षरता आणि अंकगणन हे आलंच पाहिजे. कारण ज्याला आपण म्हणतो की अध्ययन साधनं आहेत ती तिथं जर आलं नाही ना तर मग काय होतं, मुलं तिथून गळायला सुरुवात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्ली विद्यापीठाचं हे संशोधन आहे की जर ज्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण मिळालेलं आहे, बालशिक्षण मिळालेलं आहे, ती मुलं पुढच्या काळामध्ये शाळेमध्ये टिकण्याचं, शिकण्याचं आणि त्यांच्या संपादणुकीचं प्रमाण हे चांगलं असतं. हे संशोधनाने सिद्ध झालेलं आहे. तसंच नोबेल लॉरिएट आहेत शिकागो विद्यापीठामधील, त्यांचं दोन हजार आठ मध्ये झालेलं संशोधन आहे डॉक्टर हेकमन यांचं. ते म्हणतात की तुम्ही जर विकसनशील आणि विकसित देशातील मुलांचा शिक्षणाचा अभ्यास केला तर विकसित देशामध्ये जिथे बालशिक्षण उत्तम रीतीने दिल्या गेलेलं आहे त्या ठिकाणी आणि ज्या मुलांचं बालशिक्षण झाले चांगल्या पद्धतीचं झाले ते पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांचं शिक्षण झाल्यामुळे अपवर्ड मोबिलिटी वाढते, म्हणजे ते उत्पादनक्षम होतात आणि ही सगळी इन्व्हेस्टमेंट असते. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट ज्याला आपण म्हणतो, जेवढे पैसे गुंतवले त्याच्या सातपट सातपट जीडीपी मध्ये वाढ होतो जर तुमचं बालशिक्षण चांगलं असेल तर. आणि म्हणून एक सामाजिक सुद्धा त्याला संदर्भ आहे आणि बालशिक्षणाकडे याच्यासाठी आपण लक्ष देण्याची गरज आहे. आज आपण बघतोय की आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा अजून सुद्धा ते सुरचित झालेलं नाही. वेगवेगळ्या खाजगी शाळांच्या मार्फत, संस्थांच्या मार्फत वेगवेगळ्या पद्धतीने हे चालू आहे आणि त्याच्यासाठी आता शासकीय पातळीवरती आपण एक नियमावली त्याची तयार करण्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि एक पूर्व प्राथमिकच्या नियमनासाठी काय नियम असावेत आणि एका अम्ब्रेलाखाली येण्याच्या दृष्टीने शासकीय आणि अशासकीय याच्यासाठी काही गोष्टी आपल्या चालू आहेत. जॉईंट टास्क फोर्स सुद्धा तयार झालाय, कारण महिला बाल विकासाकडे अंगणवाड्या आहेत आणि ग्रामविकासचे हे सगळ्या बऱ्याचशा आपल्या जिल्हा परिषद शाळा आहेत आणि शिक्षण विभाग त्याच्यासाठी आकारसारखा करिक्युलम रिवाइज करत आहेत. या सगळ्यांमधला कॉन्व्हर्जन्स खूप महत्वाचा आहे आणि त्या दृष्टीने हे सगळा जॉईंट टास्क फोर्स तयार झालेला आहे. नंतर मध्यस्तर जो आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय इंट्रोड्यूस करणं, विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्र आणि मानव विकास यामधील अनुभवजन्य शिक्षण, एक्सपिरियन्शियल लर्निंग याला खूप महत्व आहे. मध्यस्तर म्हणजे कुठला, सहावी, सातवी, आठवी आणि सहावी पासूनच मुलांना व्यावसायिक शिक्षण द्यावं. प्री वोकेशनल कोर्सेसच्या माध्यमामधून मुलांमध्ये व्यावसायिक कौशल्य विकसित व्हावीत हा विचार आहे. आणि माध्यमिक स्तर म्हणजे नववी ते बारावीचा सलग टप्पा धरलेला आहे आणि यामध्ये कला, वाणिज्य, विज्ञान अशा पद्धतीने शाखाभेद असणार नाही, तर एक सलग टप्पा म्हणून बघितलाय. आणि नववी ते बारावी पर्यंत दर सेमिस्टरला पाच पाच विषय प्रमाणे चार वर्षामध्ये चाळीस विषय मुलांना अभ्यासता यावेत आणि या माध्यमामधनं मुलांना नेमकं करिअर कुठलं घ्यायचंय, मला पुढे काय करायचं आहे हे त्यांना कळावं, या दृष्टिकोनातनं हे एक्सपोजर असावं. यामध्ये त्यांना विविध भाषा शिकता येतील, विविध कला प्रकार शिकता येतील, योगासारखे अभ्यासक्रम शिकता येतील, काही वेगवेगळे व्यावसायिक विषय विषय शिकता येतील आणि जे आपले नेहमीचे विषय आहेत हे पण घेता येतील. अशा पद्धतीने विविध अनुभव मुलांना त्यांना जे आवडेल ते घेण्याची मुभा देण्यात यावी, या पद्धतीने ही लवचिकता अपेक्षित केलेली आहे. एनसीएफ स्कूल एज्युकेशनचा मे महिन्यामध्ये आलेला आहे. सहाशे अठ्ठावीस पानांचं हे डॉक्युमेंट आहे. तो मसुदा आराखडा आहे आणि एकोणतीस जुलैला ज्या दिवशी पॉलिसीला तीन वर्ष पूर्ण होत आहेत तेव्हा त्याचा अंतिम आराखडा सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि त्यानंतर आपल्या राज्यामध्ये काम सुरू होईल आणि मग त्याचा अभ्यासक्रम तयार होणं, नंतर पाठ्यक्रम तयार होणं, पाठ्यपुस्तकं विकसित होणं आणि त्यानंतर ते प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशनला येणं. म्हणून आपण सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे की या सगळ्या प्रोसेसेसला वेळ लागू शकतो, परंतु अध्ययन, अध्यापन, मूल्यमापन प्रक्रिया बदलवणं, मुलांना द्यायचे अनुभव बदलवणं या याच्यासाठी आपल्याला कुठल्याही अभ्यासक्रम बदलाची गरज नाहीये. तर सध्या जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये सुद्धा आपण हे सगळे बदल करून लगेच क्रियान्वयन सुरू करू शकतो. मनुष्यबळ विकास मंत्रालयाला आता आपण मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन, शिक्षण मंत्रालय असं नाव दिलेलं आहे. हे धोरण आल्यानंतर पूर्व प्राथमिक पासून ते माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण आरटीई मध्ये यावं हे मसुदी मसुदा आराखड्यात ठामपणे म्हटलं होतं, पण ते केवळ शिफारस आहे, त्याच्यावरती अजून काही फार विचार झालेला आहे असं नाही. तर दोन हजार तीस पर्यंत माध्यमिक स्तरापर्यंतचा जी आर आपल्याला शंभर टक्के करायचा आहे. म्हणजे ही जी आपली कमिटमेंट आहे एस डी जी फोर हे दोन हजार तीस पर्यंत साध्य व्हावं, सर्वांना निरंतर अध्ययनाच्या संधी मिळाव्यात आणि प्रत्येकाला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळून समन्यायी समाज निर्माण व्हावा, ज्ञानाधिष्ठित समाज निर्माण व्हावा ही आपली अपेक्षा आहे. आणि म्हणून दोन तीन एक महत्वाचे मुद्दे आहेत की दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत शंभर टक्के मुलांना पायाभूत साक्षरता अंकगणन साध्य झालंच पाहिजे आणि ते राष्ट्रीय मिशन म्हणून आपण पुढे नेलं पाहिजे. दोन हजार तीस पर्यंत ज्या मुलांनी पहिलीमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या प्रत्येकाला बारावी पर्यंत शिक्षण मिळालंच पाहिजे, म्हणजे शंभर टक्के जी आर झाला असा त्याचा अर्थ आहे. आणि शंभर टक्के मुलं आपली नेक्स्ट इयर पर्यंत तरी तीन ते सहा वयोगटातली सुद्धा आपल्याला गुणवत्तापूर्ण पूर्व प्राथमिक शिक्षणामध्ये आणताच आली पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपल्याला मिशन मोडमध्ये काम करायचं आहे. शिक्षणाचं माध्यम आणि इंग्रजी भाषा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत हे समजून घेतलं पाहिजे की इंग्रजी भाषा आपल्याकडे तर आपण पहिलीपासूनच इंट्रोड्यूस केलेली आहे.
त्याच्यामुळे एक भाषा म्हणून शिकण्यास कोणाचेही आडकाठी असण्याचं कारण नाही. एक ज्ञानभाषा म्हणून ती निश्चितच शिकायची आहे, परंतु मातृभाषेमधनं जेव्हा मुलं शिकती होतात, घरचं आणि शाळेतलं वातावरण त्यांना त्याला अनुकूल असतं आणि ते सहजतेने ज्ञान आत्मसात करू शकतात, त्यांच्या धारणा पक्क्या होतात, पाठांतर करावं लागत नाही. म्हणून आपण हा आग्रह धरायचा आणि याच्यासाठी पालक प्रबोधन खूप गरजेचं आहे. आज पालकांना असं वाटतं की इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये जर घातलं तरच माझा मुलगा व्हाईट कॉलर जॉबमध्ये जाणार आहे.